सर, आता याच्यामध्ये एक मुद्दा असा पण उपस्थित होतो की मागच्या दोन वर्षापूर्वी आपल्याकडे लंपीसारखी एक महामारी आलेली होती आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पशुधनाचं नुकसान झालं, शेतकऱ्यांना मोठा फटका बसला.
जी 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 हो.
तर ए आयमुळे अशा महामारींवरती येण्याच्या आधीच कंट्रोल मिळवता येऊ शकतं का आणि तसं कुठे आत्तापर्यंत प्रयोग झालेत का?
जसं आपल्याला तुमचं आणि माझं आधार कार्ड आहे, आपण युनिकली आयडेंटिफाईड पर्सन आहोत, त्या पद्धतीनंच मला वाटतं याचा आपल्याला ॲनिमल म्हणजे पशु कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल किंवा गोपालन असेल किंवा दूध धंद्यामध्ये असेल, म्हैस गाय दोन्ही असेल, प्रत्येक जनावर हे रजिस्टर्ड झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं कुठली ब्रीड किती आहे, कुठल्या भागात किती जनावर आहेत, त्यामुळे त्याच्यासाठी लागणारा चारा आपण आपण फार्मर्स प्रोड्युसर कंपनीमध्ये चाऱ्याच्या देखील कंपन्या आपण सुरू केलेल्या आहेत.
हो.
या सगळ्याचा डेटा ज्यावेळी एकत्र होईल आणि सेंटरनं त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये पावलं उचलून प्रत्येक जनावराचं जिओ टॅगिंग आणि रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, हे आत्ता ऑलरेडी त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यामुळे तुम्हाला जनावर कुठल्या ब्रीडचे आहेत, गाई किती आहेत, म्हशी किती आहेत, कारण लंपी फक्त गाईमध्ये व्हायचं, म्हशी सेफ होत्या. त्यामुळे एकदा तुम्हाला कळालं की किती जनावरं कुठल्या तालुक्यात आहेत, कशा पद्धतीचे आहेत, कुठल्या ब्रीडचे आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं, एखाद्या या महामारीमध्ये जर कुठं जनावराला एखादा लंपी झाला तर तो एका जनावरातून त्याचं लॉजिस्टिक रिलोकेशन कुठं झालं हे तुम्हाला ट्रॅक करता येतं, त्याचा हीट मॅप बनवता येतो की बाबा कुठंपर्यंत त्याचा, ज्याला सर्कल म्हणतात, अफेक्टेड सर्कल ज्या लंपीमध्ये मागं झालं ते तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसीनं तुम्हाला त्याच्यावर इलाज करता येतात, औषधं पाठवता येतात किंवा सिक्ल्यूड करता येतात, म्हणजे आयसोलेशनमध्ये ठेवता येतात.
बरं.
हे कशामुळे पॉसिबल होणार? फक्त ए आयमुळं. तुमचं रजिस्ट्रेशन आहे, गौ जनावरांची मुवमेंट तुम्हाला ट्रॅक करता येते आणि अफेक्टेड एरिया तुम्हाला सर्कल आउट करता येतो, ज्या माध्यमातून दुसरं पशुधन त्याला इफेक्ट होणार नाही. या सगळ्या गोष्टी पॉसिबल ए आय. जर ए आयचं त्यावेळी जर उपयोग झाला असता ज्या लंपीच्या वेळी, तर तुम्हाला एक्झॅक्टली कळालं असतं की तुम्हाला किती जनावर आहेत, किती वॅक्सिनेशन तुम्हाला आहेत, कुठला अफेक्टेड एरिया आहे आणि त्याच्यामुळं कमीत कमी वेळामध्ये आपण औषधं पोचवू शकलो असतो. आणि जो लंपीचा दुधाच्या प्रोडक्शनवर किंवा शेतकऱ्यावर जे त्यांनी ज पशुहानी झाली, त्यांचे स्वतःचे पैसे काबाड कष्ट केलेले जनावर मेली गेली आणि त्यांचा त्याच्यावर जीव अडकलेला असतो, हेही मला माहिती आहे, मी स्वतःच्या डोळ्याने ते बघितलेलं आहे.
हम्म. बरोबर आहे.
तर त्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीनं अवॉइड करता येतील. जे झालं ते झालं, पण त्यात आपण शिकलो आणि पटकन त्याचं सेंट्रलाइज डेटा डेटाबेस बनवून ह्या गोष्टी करता येतील. त्याचबरोबर हे सगळं सर करत असताना आपल्याला फायनान्स इंडस्ट्री देखील आपल्याला याच्यामध्ये जोडता येईल. स्पेसिफिकली मी लंपीचा आणि इन्शुरन्सचा विषय विषय सांगतो, कारण लोक किंवा बँका जनावरांना इन्शुरन्स देताना खूप घाबरतात.
हो. घाबरतात.
त्यामुळे त्याचं जिओ टॅगिंग झालं तर त्याच्यामध्ये फ्रॉड केसेस शून्यावर जातील, कारण त्यांना युनिकली आयडेंटिफाय ते जनावर करता येतील आणि त्या माध्यमातून त्यांना मायक्रो फायनान्सिंग असेल, त्यासाठी लागणारी आर्थिक मदत असेल, या सगळ्या गोष्टी होतील.
बरोबर.
इन्शुरन्स असेल ते ऑटोमॅटिकली होतील, जनावर आयडेंटिफाय होईल, त्याची मुवमेंट कॅच होईल आणि भविष्यामध्ये असं चुकून झालं तर आपल्याला लगेच ह्या गोष्टी कंट्रोल करण्यामध्ये मदत होईल.